नमस्कार दोस्तो, सस्नेह परिवारामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपल्यासमोर सादर करीत असलेल्या ललित लेखाचं शीर्षक आहे केळीचे पान. लेखक शून्य कचरा संकल्पनेचे प्रणेते श्रीयुत कौस्तुभ ताम्हणकर. ऐकूया केळीचे पान. काल ना आम्हा सर्वांना शेजारच्या वाडीच्या मालकीणबाईंनी जेवायला बोलवलं होतं. बेत होता आमरसपुरीचा आणि प्रयोजन होतं वाडीची पूजा करून वाडीला नैवेद्य दाखवणे. एक प्रकारे हे निसर्गाचं ऋण मान्य करून त्याच्या चरणी लीन होणंच. पूर्वजांनी प्रस्थापित केलेल्या प्रथेचं हे पालन होतं. वास्तू तथास्तू म्हणते असं म्हटलं जातं, पण तिने तथास्तू म्हणावं म्हणून आपण काय करतो, तर घरी कुणाला तरी अगत्याने जेवायला बोलवतो. प्रथाच आहे म्हणा. अर्थात आजकाल जरा अस्तालाच चाललेली आहे ती प्रथा. वेळ नसणं आणि अतोनात पैसे असणं याचाच परिणाम असावा बहुतेक. पण अजून तरी ही पद्धत गावागावात तरी पाळली जातेच. बरं, मालकीणबाईंनी मस्त पंगत वाढली होती. सर्वांना केळीच्या पानावर सुग्रास जेवण वाढलं होतं. अन्नाचा सुग्रास सुगंध त्या माजघरात अगदी दरवळत होता. शेणाने सारवलेल्या जमिनीवर केळीच्या पानावरची पंगत, अहो ही सुद्धा अगदी दुर्मिळ होत चाललेलीच गोष्ट नाही का? इकडे आग्रह करून अगत्याने जेवण वाढलं जात होतं. पानात काहीही टाकायचं नाही या व्रतामुळे मी मात्र या आग्रहाला अजिबात बळी पडत नाही. अर्थात मी माझं पान स्वच्छ केलं. शेवटची लिंबाची फोड उरली होती ती थोडी मिठात घोळून तोंडात टाकली. चोखून झालेल्या शेवग्याच्या शेंगा आता खाऊ शकणार नाही म्हणून त्यांना बरोबर पानाच्या मध्यभागी ठेवलं आणि केळीच्या पानाच्या 8 घड्या घातल्या. आता ते एवढं मोठं पान माझ्या एका हाताच्या मुठीत आपोआप लपू शकत होतं. माझं हे सर्व करणं तिथला समस्त स्त्रीवर्ग अगदी कुतूहलाने बघत होता. सर्व पुरुष मंडळी जेवण उरकून उष्टी खरकटी पानं तशीच ठेवून पानावरून उठली. काही जणांच्या पानात बरंचसं अन्न टाकूनही दिलेलं होतं. तिथे पडवीत विड्याची पाने पुसत त्यांच्या शिरा हळूवार काढत ट्रम्प कसा चुकतो किंवा ते इस्रायलच कसं बरोबर आहे किंवा मग ते रशियाला नक्की हवंय तरी काय युक्रेनकडून, या अशा गंपा रंगायला लागल्या होत्या. मी मात्र माझं केळीचं पान ते घडी गेलेलं मुठीत धरून उठलो. इकडे मी या पानाचं काय करणार हा प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत होता.
माझ्या खिशात ना एक झिपलॉक असणारी एक प्लास्टिकची पिशवी नेहमीप्रमाणे असतेच, होतीच. पटकन मी ते पान त्या पिशवीत ठेवले आणि पिशवी खिशात ढकलली. तिथेच एक आजीबाई बसल्याच होत्या. छद्मी सुरात म्हणाल्या, सगळीच पानं न्या ना दादा. मी माझं पान दुसऱ्याला उचलायला लावत नाही आणि दुसऱ्याचं उष्ट खरकटं अर्धवट अन्न पानात टाकलेलं पान मी उचलणार नाही. दुसऱ्याला घाणीत काम करायला लावणे हा अन्याय आहे. मी अगदी टिळकी बाण्याने ताडकन उत्तर दिलं. माझ्या या कृतीतून आणि बोलण्यातून कोणाला काय वाटलं असेल काय माहीत, काहींना वाटलंही असेल हे मात्र जरा सर्किटच आहे. ज्यांना ती उष्टी पानं उचलावी लागणार होती त्यांना मात्र माझी कृती नक्कीच भावली असणार. कदाचित काहींना माझी ही कृती नाटकीपणाची वाटली असेल, पण माझ्याप्रमाणे आपणही कृती करावी असं मात्र कुणाला वाटलेलं दिसलं नाही. केळीचं पान दुमडून उचलण्यासाठी प्रथम गरज असते ते जेवण झाल्यावर पानात काहीही न टाकण्याची, ही सवय असण्याची. ज्यांनी पानात अन्न टाकलं होतं त्यांना त्यांचं पान उचलणं आणि नंतर त्याचं व्यवस्थापन करणं बरंचसं अवघडच होतं ना. पण माझ्या या कृतीने हे असे होऊ शकतं याची खूण एखाद्याच्या तरी मनात खोलवर रुजली असणार हे नक्कीच. ज्या वास्तूसाठी ही पंगत घातली गेली होती ती वास्तू मात्र नक्कीच सुखावली जाणार याची मला अगदी खात्रीच होती. काय मंडळी, कशी वाटली ताम्हणकर काकांची आयडिया? बघा आपल्याला सुद्धा आचरणात आणता येते का? असंच आपले काही अनुभव असले तर अभिप्रायामध्ये नक्की लिहा. आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि आपलं सस्नेह चॅनल मित्रमंडळींना शेअर करून त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.